पेटला रे. प्रसादी दिली आहे देवाने.
अरे कहना क्या चाहते हो?
झुजवतोय बैल, झुजवतोय. मारकड बैल. स्टोऱ्या जुन्या स्टोऱ्या. ह्या कुठे गेला रम्या? कुठे गेला? खाली गेला बा काहीतरी, खाली गेलाय बा रम्या. हाक मार त्याला. हा कुठं होता? ए ते काढ काढ काढ, सर्कल पाय खाली टाक, तिकडे टाक. हे जा जा, पण हात लावायला ना अजून. ये हो या, वरती जा. अरे ह्या कोणाचा रे?
बॉक्स एकदाच लावला.
थांब जरा. हे बरं, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. फोटो काढ ना. हे गौरव फट्टा का वाजवतो? ते त्याला रंग, त्याला रंग. आता फोटो मस्त. थांब रे,
फोटो इथं इथं काढ इथं.
वरनं ऊन येत रे.
म्हणजे छत्री बांध वरती.
बस बस, चला चला.
माझं तो कोण
फोटो काढ, इकडे बघा. कोण रे? अरे
म्हणा गाणं म्हणा.
मोरया वर्षांवरून डोक्यावर घे ना.
नाही, पाठ नाही.
शिट यार, आणायचं ना बाबा बसायचं तू पाठ.
गणपती बाप्पा मोरया! मंगल मूर्ती.
अरे गौरव मास्टर, व्हिडिओ मास्टर.
या या भजनवाले पुढे या. ए, लाव फटाके लाव.
काढलं फोटो.
पार्वतीच्या नंदना मोरया गजानना.
आता उतार आहे ना, आता भजनवाला पर्याय गाठतील. पुढे लावलं होतं.
मोरया. बाप्पा! मंगल मूर्ती मोरया.
मी करतो, मी करतो. एकावर फोकस करायचं आहे.
कुठे रम्या? रम्या मागे काय राहिला? अरे
फास्ट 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 चलो फास्ट. अरे तो हातात आहे.
आज करतो काय?
नंतर तर असं टाकून देशील खाली.
आज लागलाच नाही.
हा बघ हा बघ हा बघ हा बघ हा फास्ट धर धर.
हवा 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 हवा. अरे हवा मारू नको, मारू मार ना गो.
हात लाव फक्त.
अरे लावायचं फक्त. चल आता काय, ये खाली, ये इथं सावकाश. हे अंकिता मागे बघ.
सगळं खाऊ होतील फायदा काय त्याचा?
चल. त्याच्यानं काय काय फायदा नाही त्याच्यातनं. माझ्या मोबाईलला काय कामाचा नाही.
लेन्स फोकस होता लेन्स.
राधा राधा कृष्ण राधा.
ए, ए, नको लाव, मी लावी ना बघ. ए, लाव. मी बघ बघ खात कस जीजी जीजी गोपाल कृष्ण आपलाच आहे.
लागेल अरे दीदी बघ चंदन.
कुठं आहे चंदनचा झाड आहे? घे लाव.
अरे मोप आहेत झाडा लावलेली.
चंदनची मॉब कशाला?
होय पासं लावलेली कुठे तिकडे नाही ह्या चंदनाचं नाही, ह्या करण नाही.
ह्या ह्या चंदन आहे का रे? करा माझा आहे ना. त्याला आता ते हे करायला लागेल, रजिस्टर करायला लागेल ग्रामपंचायतीत. तुला रजिस्टर करायला लागेल ग्रामपंचायतीत.
उकळायचा ना केरल्यावर नेऊन लावायचं.
मग दंड एवढा झाला की करायला लागेल.
माझ्याकडे होता लावलेला पण मेला.
मरतो त्याच्या बाजूबाजूला झाडं पाहिजे. त्या मुलं जायत नाही लगेच त्याच्यात. आजूबाजूला सालशी झाड, सालशी. हे इकडे येऊन दे रे. पेटला रे. प्रसादी दिली आहे देवाने. काम फिट. सावकाश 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 या. मोरया मोरया.
काय डायरेक्ट यायचं आहे?
नाही बसू यायचं.
माचीस कुठे?
पाणी देऊ नको.
माचीस पाहिजे.
काय पाहिजे तुला? हे
माचीस
अरे एवढं पण आहे व्हिडिओ.
डायरेक्ट आला.
जगी नाही कोणी
हात आहे ना.
अरे एवढा काय हिरो हाय जगाला. थ्री सिक्स्टी माझा हात नाही. गणराया रक्षण करता रे हे गणराया. मोरया मोरया. पद चतुर्थीला तुला पूजुनिया.
उठा रे, उठा उठा उठा.
सागर मंथन केले, नामाचे अवचित हर सापडले, कृपाना प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आरती ओ वाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव. वंदन सुंदर मदना.
पंचानन मोहन षटकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुतिलक नाम दासा अंतरी. जय देव जय देव जय शंकरा, ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू, कर्पूर गौरा जय देव जय देव. उंदरावर बैसोनी धुडधुडायची, हाती मोदक लाडू घेऊन आकाशी, भक्तांच्या संकटी लावून पावती, दासवीण तो तुझ्या चरणाची. जय देव जय देव जय गणराया, सकळ देवादी तू देव माझा. जय देव जय देव. भाद्रपद मासी होती तो भोळा, रक्त पुष्पांच्या घालून या माळा, कपाळी लावून कस्तुरी टिळा, सुंदर सावळा. जय देव जय देव जय गणराया, सकळ देवादी तू देव माझा. जय देव जय देव. प्रदोषाच्या दिवशी चंद्र शापिला, समयी देवे मोठा आघात केला, इंद्र येऊन हा चरणी लागला, श्रीराम बहुत शाप दिदला. जय देव जय देव जय गणराजा, सकळ देवादी तू देव माझा. जय देव जय देव. पार्वतीचा सुता तू रे गणनाथा, नेत्र चिमणी बाहू तुझी वाट पाहता, किती अंत पासी विघ्न हरता, मजला बुद्धी देई तू गणनाथा. जय देव जय देव जय गणराजा, सकळ देवादी तू देव माझा. जय देव जय देव.
बघ कसं आहे ते, कसं आहे बघ, कसं आहे, कसं आहे ते. गणपती मालक आले, मालक मालक आले. हे काय गणपती मालक. <laughs> आर्टिस्ट आला, आर्टिस्ट. अरे वाचलं अशा तऱ्हेने वाचलं ना, असं लक्षात ठेवायचं. पाणी टाकलात आता बरंच हे होईल मग. <laughs> म्हणजे हे केलं नाही, बॉर्डर लावला नाही ती.
अरे चल इकडे पाणी उंच नाही.
Som mobile, Som mobile.
हा बघ.
चमकलंय, चमकवलंय.
चमकला ना,
<laughs> काय करू, हे बघा चमकलंय मित्रांनो. आपण युट्यूबला बघत आहे, हे बघा चमकलंय.
एकदम जवळून घ्या. पाणी पाणी घालताय.
शूटिंग काढा ना, शूटिंग काढा.
तू कुठं आहे?
हे करतो, भिजवतो जरा, नीट काढा.
हा, तू जात असेल का?
नाही काय काला लाल झालं पुरे बघा मित्रांनो, लाल झालंय.
हा
कुठे काढा.
हा
हे काय विसर्जन होत आहे, विसर्जन झालंय मित्र.
हे सर सर सामान इकडे सर्वांना दाखवतो.
पब्लिक नाही आहे, पब्लिक तिकडे दाखवा.
पब्लिक पण दाखवायचा.
विसर्जन विसर्जन झालेलं अशा तऱ्हेने विसर्जन.
जर मोठा करतो, मोठा करतो तो विसरला होता.
कुमार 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 जाणार. हा बोल, हा बोल. अरे तेच ना.
नाही दाखवत.
विसर्जन झाला तर केलाच नाही.
ए प्रकाश, उतार देतो, उभी टाकतो.
थोडा जरा कमी होतो ना.
बरोबर आहे, तिथे हिस्टोरियन पाणी होता.
पाऊस चालू होता कंटिन्यू.